धनगर समाजाच्या आरक्षणाबाबत राज्य सरकारने शिंदे समिती नेमली होती. मात्र समिती स्थापन होऊन एक महिना लोटला असला तरी अजूनपर्यंत शिंदे समितीने राज्य सरकारला आपला अहवाल सादर केला नाही. त्यामुळे तो अहवाल तात्काळ राज्य सरकारने त्या समितीला मागावा, यासाठी आज धनगर परिषद विदर्भ प्रदेश व अमरावती जिल्ह्यातील धनगर बांधवांनी अमरावती विभागीय आयुक्त कार्यालयात धडक दिली. राज्य सरकारने धनगर समाजाचा विषय निकाली काढण्याचे ठरविले होते. मात्र या संदर्भात आजपर्यंत कोणत्याही प्रकारचे ठोस पाऊल उचलण्यात आलेले नाही. शिंदे समिती काही राज्यांचा अभ्यास करणार होती, तो झाला का की अद्याप अभ्यासाला सुरुवातच झाली नाही की विना अभ्यासाचा निर्णय घेण्यात येणार आहे किंवा कसे, याबाबत सरकार सोयीस्कर मौन धरून गप्प आहे का, असे अनेक प्रश्न यावेळी धनगर बांधवांनी उपस्थित केले आहेत.
महाराष्ट्र सरकारने धनगर आरक्षणाच्या संदर्भात शिंदे समितीची नियुक्ती केली होती. शिंदे समितीने पन्नास दिवसात अहवाल देणे अपेक्षित होतं, परंतु ते अद्यापही झालेलं नाही. त्यामुळे शिंदे समिती इतर राज्यात जाऊन धनगरांना कसं आरक्षण दिलं गेलं त्याचा अभ्यास करणार होती. आता त्यांचा अभ्यास सुरू झाला की संपला की बिना अभ्यासाचाच हा निर्णय ते देणार आहेत याचं उत्तर अद्यापही मिळालेलं नाही. धनगर समाजाने नागपूर अधिवेशनावर विराट मोर्चा काढला, पण त्याची दखल शासनाने घेतली नाही. मोर्चानंतरची जी बैठक झाली त्या बैठकीत विदर्भातील धनगर नेत्यांना ज्यांनी मोर्चा काढला त्यांना वगळण्यात आलं, त्यांना बोलवण्यात आलं नाही. केवळ सरकार धार्जिण्या धनगरांना बोलावलं. एकंदरीत सरकारी धनगरांना बोलावून ती बैठक जी आहे ते गुंडाळली होती. आणि म्हणून आज विदर्भाच्या बाहेरील जी काही मंडळी आहे धनगर समाजाचं नेतृत्व करणारी, त्यांनी तो प्रश्न धसाला तिथे न लावता सरकारच्या बाजूने तिथे युक्तिवाद केला. आरक्षणाचा विषयसुद्धा त्या बैठकीत निघाला नाही. आणि म्हणून आता सरकार या विषयाकडे गांभीर्याने पाहत नसल्यामुळे सरकारने सव्वीस जानेवारीच्या आधी या विदर्भीय नेत्यांना धनगर समाजाला चर्चेसाठी बोलवावं, काय तो निर्णय सांगावा, नाहीतर सव्वीस जानेवारीनंतर धनगर विदर्भाच्या रस्त्यावर उतरेल, एवढाच इशारा आम्ही मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे यांना देत आहोत.
AS NEWS महाराष्ट्रकरिता अमरावती येथून रुपालीसह अनिल साखरकर.